israel आणि iran यांच्या संघर्षात अमेरिकेने उडी घेतली आहे. अमेरिकेने इराणमधील तीन आण्विक तळांवर हल्ले केलेत. अमेरिकेने बी टू या बॉम्बर विमानाने इराणमधील तीन आण्विक हल्ले केल्यानंतर इराणच्या संसदेनं मोठा निर्णय घेतलाय. इराणच्या संसदेनं अमेरिकेच्या हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय Hormuz Corridor बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाचा परिणाम जगभरातील विविध देशांच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. तो परिणाम काय होणार आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण हॉर्मुझ कॉरिडॉर मधून तेल आणि गॅसचा किती टक्के व्यापार होतो तो पाहूयात. पर्शियन समुद्र आणि गल्फ ऑफ ओमान दरम्यान कार्गो जहाजांसाठी हॉर्मुझ हा छोटा सागरी मार्ग आहे. जगभरातील वीस टक्के तेल आणि गॅसचा व्यापार या मार्गाने होतो. जर हा मार्ग बंद झाला तर कार्गो जहाजांना त्यांचा मार्ग बदलून प्रवास करावा लागेल. वाहतुकीच्या खर्चात वाढ होईल. नव्या मार्गाने जायचं असल्यास अधिक वेळ देखील लागू शकतो. त्याचा दुसरा परिणाम की जागतिक मंदी येण्याची देखील शक्यता आहे. होर्मुझचे सामुद्रधुनी ही जगातील सर्वात महत्त्वाच्या तेल वाहतुकीच्या मार्गांपैकी एक आहे. इराणच्या संसदेने रविवारी होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याला मान्यता दिली आहे. अमेरिकेने इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या अणुस्थळांवर केलेल्या हवाई हल्ल्यांमुळे iran आणि इस्रायलमधील सुरू असलेले युद्ध आणखीन वाढलंय आणि त्यानंतरच इराणकडून ही घोषणा करण्यात आली आहे. ही सामुद्रधुनी बंद झाल्याने जगात एकोणीसशे त्र्याहत्तर पेक्षाही वाईट तेल संकट निर्माण होऊ शकतो. त्यामुळे जागतिक मंदी येण्याची देखील शक्यता निर्माण झाली आहे. तर अमेरिका आणि इस्रायलच्या हस्तक्षेपाची देखील शक्यता निर्माण झाली आहे. इराणच्या या निर्णयाचा परिणाम जगभरातील विविध देशांवर होणार आहे. याशिवाय जागतिक अर्थव्यवस्थेवर देखील त्याचा परिणाम होणार आहे. यामुळे अमेरिका आणि israel कोणत्याही परिस्थितीत हवाई ताकदीचा वापर करून Hormuz Corridor सुरू ठेवण्यासाठी प्रयत्न करतील. युरोपियन देश देखील Hormuz Corridor सुरू ठेवण्याच्या बाजूने असतील. त्यामुळे इराणच्या संसदेनं हॉर्मुझची खाडी बंद करण्याचा निर्णय घेतल्यानं iran israel संघर्षाची व्याप्ती देखील वाढणार आहे आणि युद्ध आणखीन भीषण देखील होणार आहे. दुसरीकडे येमेनमध्ये हुती बंडखोरांनी समुद्रात israel आणि अमेरिकेच्या कार्गो जहाजांना लक्ष्य करण्याचा इशारा देखील दिलाय. तर याचा सर्वात जास्त फटका कोणाला बसेल? भारताने या संकटाचा सामना करण्याची तयारी आधीपासूनच केली होती. भारताकडे दुसरे पर्याय सुद्धा आहेत, पण होर्मुझची खाडी बंद झाल्यास चीनला सर्वात जास्त फटका बसणार आहे, कारण चीन जगातील सर्वात मोठा तेल आयातदार देश आहे. युएस एनर्जी इन्फॉर्मेशन ऍडमिनिस्ट्रेशन नुसार दोन हजार चोवीस मध्ये चीन प्रति दिवस चार पॉईंट तीन मिलियन बॅरल कच्च्या तेलाचं प्रोडक्शन करत होता आणि अकरा पॉईंट एक मिलियन बॅरल आयात करायचा. एकूणच काय तर खाडी मार्गावरून भारताचं दररोज वीस लाख बॅरल क्रूड oil येतं. याचा भारतीय तेल बाजारावर परिणाम पाहायला मिळू शकतो. होर्मुझ बंद झाल्याने देशाचं काही नुकसान तर होणार नाही, पण भारताने पुढचे अनेक आठवडे पुरेल इतकं तेल साठवून ठेवलंय, अशी माहिती केंद्रीय मंत्री हरदीप सिंह यांनी दिली आहे. strait of hormuz बंद झाल्यास देशावर त्याचा काय परिणाम होईल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.